मिरज भाजपा व गणेशदादा मित्रमंडळतर्फे समितदादा कदम यांची शैक्षणिक साहित्यांची तुला. नववी दहावीच्या पुस्तकांची तुला करून गरीब गरजू विद्यार्थ्यांना केले वाटप. माजी नगरसेवक गणेशदादा माळी, बाबासाहेब अळतेकर, पांडुरंग कोरे यांनी वाढदिवसाच्या बॅनरबाजीला फाटा देऊन जनसुराज्य शक्ती पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समितदादा कदम यांची शैक्षणिक साहित्याची तुला केली. हे साहित्य गरीब गरजू विद्यार्थ्यांना वाटप करून वाढदिवस अनोख्या पद्धतीनं साजरा केला. राज्याचे युवा नेते व जनसुराज्य शक्ती पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समितदादा कदम यांचा वाढदिवस अभूतपूर्व उत्साहात साजरा केला जात असून भाजपा मित्र शहर तसेच नगरसेवक गणेश माळी मित्रमंडळाच्या वतीनं शैक्षणिक साहित्य तुला आयोजित करण्यात आली होती. वह्या तसेच नववी व दहावीची पुस्तक तुला करून समितदादा कदम यांचे चिरंजीव समरादित्य कदम यांच्या हस्ते वह्या तसेच इतर शैक्षणिक साहित्य मिरज हायस्कूल मिरज तसेच बाल विद्यालय शाळेमध्ये गरजू विद्यार्थ्यांना वाटप करण्यात आले. माझ्या वजना इतके हे शैक्षणिक साहित्य वाटप होत आहे, ही कल्पना खूप सुखावणारी होती, असे मत समितदादा कदम यांनी व्यक्त केले. तसेच हॉटेल सरपंच वाडातर्फे सांगली व मिरज शासकीय रुग्णालयात 1000 अन्न पाकिटं वाटप करण्यात आली. यावेळी नगरसेवक गणेशदादा माळी, पांडुरंग कोरे, भाजपा शहर जिल्हा सेक्रेटरी बाबासाहेब अळतेकर व भाजपा जनसुराज्य शक्ती पक्षाचे पदाधिकारी उपस्थित होते.
आज युवा नेते मान्य समितदादा कदम यांच्या वाढदिवसानिमित्त भारतीय जनता पार्टी मिरज शहर तसेच नगरसेवक गणेशदादा माळी मित्रमंडळाच्या वतीने आम्ही शैक्षणिक साहित्याची तुला करण्यात आली. यामध्ये शासनाकडून पहिली ते आठवीच्या विद्यार्थ्यांना शासनाकडून ह्या पुस्तके येतात, पण नववी दहावीच्या विद्यार्थ्यांना ती सोय नसल्यामुळे आम्ही नववी व दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी पुस्तकाची तुला तसेच बाल विद्यालय मिरज येथील मुलांसाठी वह्यांची तुला करून समितदादांच्या वया वजना इतकी तुला करून ती आज मिरज हायस्कूलच्या गरजू विद्यार्थ्यांना तसेच बालविद्यालयाच्या विद्यार्थ्यांना वाटण्यात आल्या. तसेच आज हॉटेल सरपंचवाडातर्फे व गणेश माळी मित्रमंडळाच्या वतीने सिव्हिल हॉस्पिटलमध्ये सांगली व मिरज हॉस्पिटल 1000 फूड पॅकेट्स ही वाटप करण्यात आले. एक सामाजिक बांधिलकी जपत डिजिटलच्या खर्चाला फाटा देत आज गरजू विद्यार्थ्यांना हा जो उपक्रम राबवला गेला त्याबद्दल समाजातून फार कौतुक करण्यात येत आहे आणि असेच उपक्रम या पुढेही राबवले जातील असे मी आज तुम्हाला ग्वाही देतो.